आपल्यासोबत आहेत राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे सरचिटणीस गोविंदजी मोहिते साहेब. अं, साहेब, आपण आपल्या जन्मगावी आलेला आहात, कुंभार्ली या ठिकाणी आले आहात आणि या ठिकाणी जत्रेचं वातावरण उत्साह जोरात सुरू आहे.
हम्म.
दरवर्षी आपण भेट देतात. आपल्या काय भावना आहेत या स- जत्रेबद्दल?
जसं या गावामध्ये आम्ही लहानपणापासून वाढलेलो आहे. शालेय शिक्षण देखील प्राथमिक आहे ते पूर्ण झालेले इथे. त्याच्यामुळं इथे जे आम्ही बागडलो, खेळले वगैरे, त्याच्यामुळं या गावची जी देवी आहे, देवस्थान जे आहे ते आज अतिशय जागरूक आहे. आणि इथल्या बऱ्याचशा सुवासिनी आहेत, माहेरवासिनी ज्या आहेत, त्या अतिशय ह्या देवीला भयंकर अं, म्हणजे भक्तिभावाने तिची पूजा करतात. आणि हे गाव अतिशय म्हणजे एकंदरीत संपूर्ण जर तुम्ही पाहिलं, अनेक गावामध्ये भांडण वगैरे असतात, परंतु या गावामध्ये कोणत्याही भांडण तंटा जो आहे तो नाही आहे. आणि अशी देवी जी आहे जागृत असल्यामुळं सगळे या गावचे सगळे जे आमच्या बरोबरची जी मुलं होती आहेत ती सगळे या देवीला मानणारे आहेत. सुखाई वरदानी mahakali. आणि या ठिकाणी मोठे आरस होतात, बरेचसे जण आपल्या मनोकामना या ठिकाणी देवीसमोर प्रकट करतात. आणि इथले जे गुरव आहेत, विशेष खास सांगायचं म्हणजे हे गुरव जे आहेत ते जे आरस करताना एक वेगळ्या पद्धतीची भावना त्या ठिकाणी निर्माण होते. म्हणजे आपल्या अंगामध्ये एक वेगळं संचार आतमध्ये येत होते, संचार शरीरामध्ये. त्याच्यामुळं ही मनोभावी पूजा करतो आणि ही सगळी नवसाला पावणारी देवी आहे. म्हणून या यात्रेमध्ये दिवसेंदिवस खूप लोक मुंबईचे म्हणा किंवा आजूबाजूचे जे तालुके आहेत तिथून सगळे लोक या ठिकाणी येत असतात. आणि या यात्रेची एक वेगळी मौज मजा असते. या ठिकाणी लाट फिरते, विशेष म्हणजे ती लाट एक वेगळं देवीचं एक महत्व आहे त्या लाटेचं, ते या ठिकाणी होतं. एक अंगामध्ये काही लोकांचे येतं, ते प्रदक्षिणा घालतात संपूर्ण देवीला, पाच फेऱ्या मारतात. आणि हे सगळं हे सगळं बघितल्यानंतर अतिशय एक वेगळ्या पद्धतीचा आनंद या ठिकाणी होत असतो. आणि ते घेण्यासाठी म्हणून आम्ही दरवर्षी या ठिकाणी येत असतो. पण ते विसर होणारच नाही अशा भावना निर्माण झालेल्या आहेत.
अं, मोहिते साहेब, दुसरं वैशिष्ट्य असं की या जत्रेमध्ये सर्व समाजाला एकत्रित ठेवून सर्वांचा मान देऊन अं, नवसाला पावणारे जागृत देवस्थान म्हणून यांची ख्याती आहे.
बरोबर.
तर या जत्रोत्सवाचं भव्य स्वरूप जे असतं, तर याच्याबद्दल थोडंसं कार्यक्रम कशा पद्धतीने असतात किंवा काय सांगा?
याचं कार्यक्रम असं, देवीला सकाळी संपूर्ण तिचं पूजा म्हणजे पूजा होते, त्यानंतर आरती होते आणि एक वेगळ्या पद्धतीचं साज देवीला चढवलं जातं आणि रुपे बसवतात. ते रुपे आहे ते डोळ्याला आपल्याला म्हणजे एकदम प्रसन्न किंवा एक आकर्षण जे आहे देवीचं ते डोळ्यामध्ये आपल्या असतं सतत आणि त्याच्यामुळं एक आपल्यामध्ये एक नम्रता येते. आणि आपण म्हणाल त्याप्रमाणे ह्या देवीचं महत्त्व किंवा या गावचं महत्त्व आहे की या ठिकाणी या देवालयामध्ये कुठलंही हिंदू असो, मुसलमान असो किंवा सगळ्या जातीचे लोक इथे, खरं म्हणजे ज्याला आपण बारा बलुतेदार म्हणतो ते देखील सगळे या ठिकाणी येत असतात. त्याच्यामुळे ते भेदभाव हा शब्द नाही आहे.
कुंभार्ली लाडवाडीतर्फे गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे की तीन दिवस जो जत्रोत्सव चालतो त्यात या ठिकाणचे तरुण जे सरबत वाटप करत असतात, म्हणजे एक वेगळी भावना असते ती. सरबत काय मोठा विषय नाही, परंतु जे त्यात प्रेमाचं प्रतीक आहे, तर याच्याकडे कसं पाहताय आपण?
हा, काय होतं, हे सरबत वाटण्याचं हे खरं म्हणजे आमच्या लाडवाडीतल्या मुलं जे आहेत त्यांच्या डोक्यामध्ये आले. इथे जी लाट आणणारी मुलं किंवा जी माणसं असतात ते अतिशय म्हणजे फार मेहनतीने ही लाट खूप जड असते आणि ते खांद्यावरून आणतात, ते हात हातावर उचलून आणतात. त्याच्यामुळं काय होतं, त्यांना खूप म्हणजे ज्याला घाम पशिरा म्हणतो आपण तो त्यांना खूप आलेला असतो आणि त्यांना कुठेतरी एक थोडंसं एक हे मिळावं म्हणून हा सरबत वाटपाचा कार्यक्रम चालू केलेला आहे. गेली दहा पंधरा वर्षे हा कार्यक्रम सातत्याने चालतो. शिवाय यात्रेमध्ये जे लोक येतात, उन्हातून येत असतात, कामं त्यांच्यावर मुलं असतात, वयस्कर माणसं असतात, त्यांना कुठेतरी एक छोटंसं हे मिळावं आपल्याकडून म्हणून हे आमच्या लाडवाडीतल्या मुलांनी सगळ्यांनी ठरवलं आणि अशा पद्धतीचा हा उपक्रम चालू केलेला आहे. एक सेवाभाव त्याच्यामध्ये निर्माण होतोय आणि तो या ठिकाणी केला जातो. आणि आमच्या देवीचं एक दुसरं एक महत्त्वाचं सांगायचं की या गावामध्ये ह्या गावचे जे आमचे गावकरी ते सगळे एकत्र होऊन या ठिकाणी कबड्डीचे सामने भरवतात तीन दिवस आणि मोठ्या प्रमाणात या यात्रेमध्ये या कबड्डीच्या सामन्याला फार मोठं महत्त्व येतं. खूप लोक, जवळजवळ लाखो लोक या ठिकाणी असतात ते सामने पाहण्यासाठी आणि वेगवेगळ्या म्हणजे तालुक्यातले म्हणा, त्या तालुक्याच्या बाहेरचे प्रत्येक गावागावात कबड्डीचे संघ आहेत आणि ते सगळे संघ या ठिकाणी उतरतात. आणि इथून खेळून गेलेला जो आमचा खेळाडू आहे मग तो कुठल्याही गावचा असेल की इथून त्याला पुढे प्रोत्साहन मिळालं आहे. आज प्रो कबड्डीमध्ये म्हणा किंवा आता जे काय आपण नवीन ऑलिम्पिक आहे त्याच्यामध्ये सुद्धा कबड्डीचे संघ आमचे इथले काही बरेचसे या तालुक्यातले म्हणा अनेक मुलं जे आहेत ते पुढे गेले आहेत. त्याचं एक एकच उदाहरण द्यायचं झालं तर आज निलेश शिंदे जे आहे त्याने आपलं नाव गाजलं. असे अनेक आहेत की खरोखरच त्याने वाहून घेतले त्याच्यामध्ये आणि आपल्या तालुक्याचं नाव म्हणा, गावचं नाव म्हणा उज्ज्वल केलेलं आहे.
आणि ही देवी तीन गावची आहे, कोपरी, शिरगाव आणखी कुंभारली, हे तीन गावची देवी आहे.
अ, या
तीन गावचे लोक या ठिकाणी एकत्र येतात, हे विशेष आहे, ते महत्वाचं आहे.
अ, या देव या गावातील अ, जो हे असेल, अ, भक्त असेल, तो किती बाहेर मोठा झाला तरी देवीच्या चरणी तो एक भक्त म्हणूनच सेवा करत असतो.
हो, निश्चितच आहे.
तर आपण या माध्यमातून या तीन गावच्या भक्तांना, जिल्ह्यातील भक्तांना काय शुभेच्छा द्याल?
शुभेच्छा हेच आहे की सगळ्या भाविकांनी या देवीच्या यात्रेला येऊन देवीचं दर्शन घ्यावं आणि आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी जे काही प्रसन्नता आहे ती त्यांना मिळावी, हीच या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतोय.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.